हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात.
काय
आणि इकडं आहो आमचे लोळतायत बेडवरती.
मी लोळू दे की, तुला काय दाखवते? मोळ लोळलं तर लोळलो.
लोळ तर लोळलो काय, व्यवस्थित बसावं जरा. बायकोनी ब्लॉग चालू केलाय, काय कळतं बिळतं का नाही?
अरे मग बायकोने सांगावं ना मी काहीतरी चालू करते म्हणून. हा हा असं सांगत जा मला.
हो, असं कसं समजून घ्यायचं असतं, समजून घ्यायचं असतं.
मी ही ही केस बसवणार.
हा,
ज्यावेळेस माझं टक्कल पडणार आहे ना त्यावेळेस मी ही केस ही कट करणार आणि अशी बसवणार.
कशाला, त्यापेक्षा इथनं माझा टक्कल करू आणि हा अशी अख्खी केस तुम्हाला लावूत, ते पण चालेल.
वाव, नाही एवढी नको मोठी, एवढी मोठी करून काय काय करणार आहे मी एवढी मोठी घेऊन?
असू दे की, होते की.
हा, ह्याला सांभाळणं काय सोपं आहे का? एवढं ह्याला तसलं किती किती पैसे घालून ट्रीटमेंट करते.
होयो.
हा हा ते देतात फ्रीमध्ये करून, पण जर नसते करून दिले.
हा, हे बोला, पैसे घालून म्हणल्यावर तर मी कुठली गोष्ट केलीच नसती.
हा अरे केली नसती पण करायचीच असती तर किती पैसे गेले असते ह्याला.
मी लय कंजूस आहे. हा हा, तेवढं खरं आहे.
हा ते नशीब माझ्या माझ्याकडे बघून तुला फ्रीमध्ये देतात करून.
सो आजचा ब्लॉग चालू करण्याचा हे शंभर टक्के खरं बोलले, एवढं पण खरं नका यार बोलत जाऊ प्लीज.
हम्म हम्म हम्म
तर आजचा ब्लॉग चालू करण्याचा मागचा उद्देश हा आहे की खूप दिवसांपासून माझं देवीचं शूट राहिलंय. म्हणजे आता नवरात्री येते आणि मला देवीचं शूट करायचं आहे, देवी बनायचं आहे. तर ॲक्च्युली मी इंदापूरला गेलेले हॉटेलवरती, त्यावेळेला बरेचसे कंटेंट व्हिडिओ काढले, ते तुम्हाला शॉर्टमध्ये आणि यूट्यूबला रील्समध्ये बघायला भेटेल. पण माझ्याकडे ना ते मुकुट आणि त्रिशूळ आहे, तो आज रिटर्न करायचा आहे. म्हणून फक्त मी म्हटलं एक असाच नॉर्मल व्हिडिओ काढून घ्यावा देवीचा मा आपल्या इथं घरात, जे की मला यूज होईल. बघू टाकला तर टाकेल किंवा नाही पण टाकणार, एडिट कसा होतं त्याच्यावरती डिपेंड. पण म्हटलं शूट तरी करून घ्यावं. सो असंच पुढे कंटिन्यू बघा. चला आता नटापटा करायला घ्यायचं आहे का नाही?
चला चला, तेवढाच धंदा आहे तुम्हाला.
चला.
इकडे इकडं ये.
काय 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 आणले का सरप्राईज?
सरप्राईज बिरप्राईज काय नाही आहे. इकडे तू, इथे इथं बस, बस इथं बस.
काय आई
खरं खरं सांगायचं, खरं खरं.
काय
आजकाल चेहऱ्यावरती एवढा ग्लो कुठून आलाय? मला पण पाहिजे ते. तू काय लावते ते मला पण पाहिजे.
मग त्यासाठी एवढं ओढत आणायची काय गरज होती? असं विचारलं असतं तरी पण मी सांगितलं असतं.
मी मला नाही तसलं चालत.
आई शपथ. हा, अहो काय खूप सोपं आहे आणि खूप काही म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे. मागे तुम्ही बघितलं असेल की मी गणपतीत खूप सारी साफसफाई केली, गणपतीची खूप सारी तयारी होती. म्हणजे तरी पण मी कंटिन्यू माझं स्किन केअर मेंटेन ठेवत होते, स्किन केअर डेली करत होते. म्हणजे कोणत्याही गोष्टीत कन्सिस्टन्सी असणं खूप जास्त गरजेचं असतंय आणि तेच माझ्या बाबतीत झालंय. म्हणजे मी कधीच स्किनकडे दुर्लक्ष करत नाही. जसं आपण जिमला वगैरे जातो, आपण हेल्थसाठी जिमला जातो, मेंटेन ठेवण्यासाठी जातो, तर तसंच मी घरात असले, बाहेर असले, कसंही असले, किती बिझी शेड्यूल असलं तरी पण मी माझ्या स्किनला मेंटेन ठेवते. ते कसं काय हे तुम्हाला मी लगेच दाखवते. एक मिनिटं, ते किट घ्यावं तिथलं. हा राज आहे. तर मी गेले खूप महिने झालं मी क्युअर स्किनचे हे प्रोडक्ट्स यूज करते आणि त्याचा मला खूप जास्त इफेक्ट आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि कोणतीही गोष्ट रेग्युलर यूज केल्याशिवाय त्याचा इफेक्ट आपल्याला कधीच दिसत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला प्रश्न पडला असेल क्युअर स्किन काय आहे, तर नवीन ऑडियन्ससाठी मी परत एकदा सांगते. क्युअर स्किन एक ॲप आहे जे तुम्ही तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक पिन केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हे ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करायचा आणि तिथे काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचं वन बाय वन आन्सर द्यायचं. त्याच्यानंतर तुमचा फेसचा फोटो क्लिक करायचा. साईड फोटो क्लिक केल्याच्या नंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्या स्किनला अनालिसिस करतात आणि तुमच्या स्किनसाठी जे किट आहे ते तयार करतात. तर माझ्या स्किनसाठी हे वाला किट मला मिळालेलं आहे. ह्याच्यात पाच प्रोडक्ट आहे. तुमच्या स्किनसाठी कदाचित वेगळं असू शकतं, गरजेचं नाही आहे की सेमच असेल. तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेम वाईज तुमच्या स्किनला तसं वालं किट मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे. जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार आहे शंभर रुपयेचा स्पेशल असा डिस्काउंट. तुम्ही कितीही बिझी असाल ना तरी पण हे खूप इझी आहे, कारण ह्यांचं फॉलोअप सेशन मोबाईलमध्येच येतं आणि ते ॲपमध्येच दिसतं तुम्हाला, तिथं फॉलोअप घेतलं जातं. नोटिफिकेशन आहे ते ऑन केल्याच्या नंतर तर ते तुम्हाला रिमाइंड करत राहतं की ॲप्लिकेशनचा टाईम आला आहे किंवा काय किंवा काय, आणि कसं कुठं कसं यूज करायचं ते सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. डाएट प्लॅन पण आहे, तो पण तुम्ही नक्की फॉलो करा. नाईन्टी एट पर्सेंट ॲक्युरेसी आहे आणि तीन ते चार आठवड्यांमध्ये तुम्हाला विजिबल रिझल्ट दिसायला चालू होईल. फरक फक्त तुम्ही कन्सिस्टंटली ते यूज केलं पाहिजे आणि that's it. जावा लगेच बाय करा. माझा coupon code Ashwini one hundred use करा, अजिबात विसरू नका.
चल, कळलं तुझं मला राज. आता जा काम कर, पळ. एक तास झालं हे नाटकं चालू आहे तुझी, एक तास.
जरा हेल्प करावं बायकोला, एवढी घाई आहे मागं. मला टिक्का काढायचा होता, आता झालं.
अरे ते तसलं असलं मला येतं का हे करायला?
अहो शिकायचं कधी शिकणार आहे?
हा काय तर पिना लाव मला. पिना कशा लावायच्या मला माहिती का कुठं लावायच्या?
आता विषय असा आहे की माझ्याकडे फक्त पंधरा मिनिटात मला देवीचा लुक क्रिएट करून व्हिडिओ शूट करून पंधरा आठ वाजले, शंभूचा आता ट्युशन सुटल, एवढी घाई झाली.
हम्म
ऑलरेडी एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट केला, त्याच्यानंतर साडी बदलली आहे आणि आता देवीचा एक व्हिडिओ शूट करून ठेवायचा आहे.
हम्म
एवढं घाई आहे तर थोडीशी ह्यांनी पण हेल्प केली तर चालणार नाही का?
हम्म अरे पिन पिना मला माहिती का तुला कुठं लावायच्यात पिना?
अहो पण मग घरात लेडीज कोणीच नाहीये लावणार पिना. एवढं हे असलं कॉमन गोष्टी तर तुम्ही करू शकता,
मग हे असल्या काय म्हणलं? हा ठीक आहे, हे नॉर्मल असलं झालं. आता ठीक आहे, हे आता तू केलं ते मगाशी पिन लावायला मला येतं का कुठं लावायची? मला माहित असतं का पिन लावायची?
पण मी सांगते ना कुठं लावायची ती, शिकायचं.
नाही राहू दे, चल आवर. हे, किर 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 किर.
एवढी घाई झाली, फर्स्ट टाइम मी असं काहीतरी शूट करते आणि एवढ्या घाईत करते की आता आम्हाला बाहेर पण जायचंय, माझ्या भावाच्या पोराचा बड्डे आहे, तिकडं जायचंय बड्डेला.
हा मग मी काय करू त्याचं?
त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ शूट करून ह्याचं जे रेंटने आणलेलं साहित्य ते रिटर्न करायचंय आणि प्लस त्याला गिफ्ट घ्यायचंय आणि प्लस शंभू आता ट्युशनवरून येईल.
हम्म हम्म हम्म
हा बघा टिक्का कसं झालाय, हे कसं झालंय, हे छान दिसतंय का?
ओके, हा, मस्त वाटतंय ते. त्या हात दाखवायचाच नाही.
जरा हेल्प केली असेल.
अरे त्या हाताने आशीर्वाद देतात का? हाच हात वर करायचा फक्त.
हे काय, हे पण झालं लागलं.
हा, मग ते कशाला करते तू? तुला लावता येत नाही मग मला लावता आलं असतं का?
अहो मी इकडे इकडे लावल्यामुळे ते बिस्कटलंय. जर तुम्ही असं ठेवून लावलं असतं ना तर नसतं काय झालं.
नाही नाही, झालं नसतं, झालं नसतं, झालं असतं, झालं असतं.
उरका वा
होर का काय माझं नाही, तुझंच आवर. अरे भारी लावली तरी मी एक पिन माग.
दुसरा फुगा राखून ठेवलंय.
<laughs> मस्त लावली. एकदा फिर तिकडं दाखव.
नाही दाखवायचं मला
अरे मी हेल्प केले, दाखव ना, दिसू दे सगळ्यांना. वा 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 वा.
काहीच कामाचे नाहीये तुम्ही.
प्रूफ प्रूफ राहण्यासाठी मी हो ब्लॉग चालू केलाय, व्हिडिओ चालू केलाय. म्हणजे परत म्हणणार की मला काहीच मदत केली नाही तू.
हे तर कोणी पण करण.
राहू दे, पुणे करू दे.
हो घ्या पटकन, उशीर झालाय मग तिथं रामायण करत बसा.
अरे केस आहे इकडे. ओके का? हा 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 बघ बघ देवी कशी मी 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 हेल्प केली म्हणून तरी हिचं आवरलं.
नथ घालायला लागल नथ.
आणि पायाचं निघलं.
आता बड्डे बाय झोपायला लागला.
बर्थडे बॉयला झोप आली, एवढा आम्ही लेट आलोय.
हे सगळे वाट बघत बसलेले ना.
घड्याळात वाजलेत रात्रीचे अकरा. आता जस्ट आम्ही घरी आलो. जेवायला होतं मस्तपैकी पावभाजी, फुलं, केक. काका आलेले गावावरून, त्यांनी मस्त भेळ बीळ आणलेली. छान वाटलं ओली भेळ खायला, कारण गावाकडची भेळ ना ती इथं नाही भेटत. आजचं माझं तुम्ही अवतार बघू शकता, खूप चेंज आहे, कारण मी काजळ लावले. मी कधी डोळ्यांना काजळ नाही लावत, कारण मला अजिबात आवडत नाही. पण मला एक व्हिडिओ होता प्रमोशनचा, ते तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला भेटेल. त्यात मला मेकअप, लिपस्टिक आणि काजळचं प्रमोशन होतं, असा विषय होता. तर तो व्हिडिओ करताना का काजळ लावायलाच लागलं. नंतर मी पुसलं, पण ते तरी पण असे डोळे काळे काळे दिसायला लागलेत. आणि हे देवीचं गेलं टिक्का बिक्का माहीत नाही. आता व्हिडिओ खूप घाई घाई केला, कारण खूप कमी टाईममध्ये केलं, पंधराच मिनिटात देवीचा व्हिडिओ तो शूट केलाय. कसं होतंय काय कळेल तुम्हाला आता शॉर्टमध्ये, रीलमध्ये बघायला भेटेल. आणि शंभूची आती घाई तो तिथंच झोपलेला, गाडीवरच झोपलेला आहे ना शंभू. किती घाई झाली, एसी बीसी लावून लगेच झोपायची घाई.
आले आले
चलो आता मला कपडे पण चेंज करायचा कंटाळा आलाय खरं तर, हाय की नाही.
पण चेंज तर करावं.
आज काय बनवायचंय?
पिझ्झा.
रात्रीचे नऊ वाजलेत. शंभूराजांनी आज युनिफॉर्म काढलाच नाही. आज तो म्हणला मला काही युनिफॉर्म काढणार नाही, ठीक आहे एक्स्ट्रा आहे त्याच्यामुळे नो इश्यू. हां काय बनवायचंय?
पिझ्झा.
जस्ट मोबाईलमध्ये एक रील आलेली, जो अंड्याचा पिझ्झा होता चपाती वगैरे टाकून, चपाती तो आणि मला उठून आणलंय. माझं चाललेलं कपडे शिवायचं, तर विषय निघाला तर आधी ते दाखवते. तर मला एक साडी आलेली प्रमोशनला, त्याच्यावरती हा असावाला ब्लाऊज आहे. तर मी बऱ्यापैकी ब्लाऊज स्टिच केला आहे, प्रिन्स कट ब्लाऊज, आणि मागून ही अशीवाली लेस लावली. नॉड लावायची पण नॉडच नाही आहे, त्याच्यामुळे बसली आहे. तर ब्लाऊज त्याने मला उठून आणलं की मम्मा मला पिझ्झा खायचा आहे असावाला, मला बनवून दे. सो आता बनवते, बघूयात कसं काय होतंय, <laughs> कसं होतंय ते पण तुम्हाला पण सांगते कसा कसा केलाय. चला.
ज्यूस कोणाचं?
पिझ्झा बनवायचं चाललंय. असली जबरदस्त पिझ्झा बनवते ना, एक नंबर पिझ्झा बनवते,
हे कोण खातच नाही.
लय भारी पिझ्झा बनवते है ना रे. हा असा पिझ्झा आहे ना, म्हणजे म्हणजे तिने आजपर्यंत आहे ना एवढे भारी आयटम बनवले काय काय, पण त्याच्यात पिझ्झा म्हणजे लय भारी. हे हसतोयस काय?
शंभू तू का हसतोयस पण?
एक नंबर बनवते है का नाही रे? भारी बनवते ना.
उलट सांगताय मला माहितीये, तुम्हाला नाही भेटणार आहे खायला, हे लक्षात ठेवा.
कोण? अय चांगलं सांगतोय मी.
ओनली ओनली शंभू आणि मम्माच खाणार आहे ना बाबू?
मी अय चांगलं बोललं तरी पण हे असं, त्यापेक्षा नाही बोललेलं बरं. जाऊ दे मरू दे.
शंभू पप्पा कसं बोललेत रे? चांगलं बोलले खरं.
कसं बोललो म्हणजे चांगलं बोललो का नाही रे मी?
असं बोलले हो.
ए, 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 ए. तू भांडण लावतो का आमच्यात?
नाही भेटणार, नाही भेटणार खायला.
असलं काय नाही झालेलं. तर हिने पिझ्झा भारी बनवलेला आहे. तर पिझ्झाचं एक मिनिट बॅक साईडने दाखवतो. कुणाला तरी जमल का ह्या दोन्हीत मीठ टाकायला? जमल का? म्हणजे त्याला एक नाही का एक्स्ट्रा थोडंसं टॅलेंटच लागतं त्याला.
हा, तर बघा इथं टोमॅटो कांदा असं टाकलंय.
तर हम्म
आता इसके ऊपर से अंड्याची पोळी.
हा आता हे म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणाल की हे ऑमलेट आहे, पण तसं काय नाही, हे पिझ्झा आहे.
तो पिझ्झा आहे, हो आमलेट नाही.
हा हे पिझ्झा आहे, हे ऑमलेट नाहीये. तुम्हाला वाटत असेल हे ऑमलेट वगैरे, तसं नाहीये, हा पिझ्झा आहे, पिझ्झा आहे.
अरे वेट बाबा, हा पिझ्झा आहे, ह्याला पिझ्झा समजून खातो आम्ही.
हा पिझ्झा नाही नाही पिझ्झाच आहे, समजायचं काय तेव्हा, तू पिझ्झाच बनवलाय म्हणजे पिझ्झा.
हम्म बाबू काय बनवते मम्मा?
पिझ्झा.
हा पिझ्झा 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 हा हा पिझ्झाच आहे म्हणायचं.
बघा
म्हणजे जरी ऑमलेट सारखं दिसलं किंवा ऑमलेटच म्हणतात थोडक्यात त्याला, पण नाही ते ऑमलेट नाही, पिझ्झा आहे.
बरं, फ्रीज मधनं चीज काढा. बोलत बोलत नुसती बडबड नका करू, थोडस काम पण करा.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, म्हणजे आम्ही करू शकतो, काय अडचण नाहीये. चीज नाही बाळा ते, हा चीजच आहे. हा घे.
हा, आता ह्याच्यावरती मी ठेवणार आहे चपाती.
हा चपाती. हा म्हणजे ते एग रोल असतो ना, तर एग रोल नाही म्हणता येणार ह्याला, ह्याला पिझ्झाच म्हणायचं. म्हणजे एग रोल जे बनवतात ना ते चुकीचं आहे, त्यांना ते पिझ्झा म्हणून काय ते एग रोल म्हणून पिझ्झा चारतात लोकांना. मग त्यांना आजपर्यंत हे समजलेलं नाहीये की आपण चुकीच्या गोष्टी लोकांना विकतोय.
हो, हे पलटी होऊ द्या पहिलं, थांबा जरा.
पलटी होणार आहे का? बंद करू का?
मग काय
पलटी जर तुटलं बिटलं तर कशाला लोकांसमोर तुझी हे करा,
इज्जत घालवायची का
इज्जत घालायला.
हा बेइज्जती करा.
आहे? बेइज्जती नाही होणार.
हा तर नाही होणार का? हा लाजलं ते बी, बेइज्जती नको.
ओके.
हा तर हे आमच्या बायकोने तर पिझ्झा खातानाचे मी तुम्हाला रिएक्शन दाखवतो.
हा बघा बघा कसा होतोय फायनल.
हम्म. अच्छा, अथक अथक तीन चारशे मिनिटाच्या प्रयत्नानंतर पिझ्झा रेडी आहे बहुतेक. ए, ते गॅस पलीकडचं बंद कर. अरे वा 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 वा, दिसायला पिझ्झासारखा झालेला आहे.
झालाय की.
आता आपण खायला बघूयात की कसा झालाय तो.
शंभू सांगेल टेस्ट करू ना.
शंभू शंभूला नाही कळायचं मला.
शंभू मायोनीज किंवा काय तुला ते सॉस बीस खाऊ द्या ना, ते ताट घ्या तिकडचं.
ए मेयोनीज नको नको, मी ते मी टाकून देणार ते मेयोनीज, चांगलं नसतं खाल्लेलं.
काय नसतंय, पिझ्झा बिझ्झा सोबत ते छान लागतंय.
हा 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 पण ह्यो पिझ्झा चांगला आहे
चलो ये.
चलो
जो तिकडं भेटतो ना त्याच्यापेक्षा ते हेल्दी पिझ्झा आहे, घरचा पिझ्झा.
हेल्दी आहे, हेल्दी आहे. हा खरं तर ह्याच्यात कॉर्न पाहिजे होते, पण कॉर्न तिकडच राहिले मम्मीकडं.
हम्म.
कॉर्न मी आणलेच नाहीत, मला वाटलं मी कॉर्न घेऊन आले.
वा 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 वा.
कट कशाने करायचं त्या ह्याला? इससे होगा क्या?
कट कश काय कशाला कट करायचं, घ्यायचं डायरेक्ट खायला.
चार भाग करायला नको का? शंभूचे दोन आणि आपले दोन.
हाय माझे दोन, माझे दोन, तुझे दोन आणि एक एक तुकडा आपल्यातला देऊ ह्याला.
नाही शंभू
<laughs> तर बायकोने बनवलेला सो कॉल्ड पिझ्झा.
किती हावरटपणा. एक मिनिट, मला चपातीचा अंदाज घेऊ द्या.
थांब हेच.
काय बेटर आहे, भाजली तर काय
बघू दे खालनं भाजली का? हो भाजली भाजली.
हा चालतोच.
हम्म. आहे का? चार तूच खाऊन टाक. अरे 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 कसा झालाय? अरे अरे अरे
किती कडक आहे.
किती
कडक. पिझ्झा तसाच असतो. वा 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 वा.
चा- चावून खा ना बाबू, लय गरम आहे.
खाऊ शकतोस का पिझ्झा तू? हो. अरे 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 अरे, कसा झालाय?
पण बाबू हेल्दी आहे.
अरे <laughs> भारी,
बरे बरे.
किती नालायक आहेस रे.
मस्त मस्त झालंय.
आगाव बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा, अशी गत आहे आमच्याकडं.
बरे बरे.
हा भारी, मस्त मस्त मस्त. ते तिकडे झालंय का बघ बरं, ते कसं झालंय रे?
हम्म.
झालंय झालंय, चांगलं झालंय. आता तू खाऊन दाखव, तू स्वतःच सांग आणि खरं खरं सांगायचं, खरं खरं. स्वतः केलाय म्हणून स्वतःची लाल नाही करायची. अरे त्या आधीच खा तरी, चाव तरी जरा, लगेच हं. चावायच्या आधीच हो. यार सो सो कॉल्ड पिझ्झा <laughs> अंड्याचा रोल करून दिलाय आणि पिझ्झा केलाय.
ऐका ना, सगळं परफेक्ट आहे. मला वाटतं चपाती आहे ना, पूर्ण चपाती रेडी नाही पाहिजे.
हम्म.
एका साईडने भाजलेली, एका साईडने कच्ची पाहिजे. जी कच्ची साईड आहे ना, जी कच्ची बाजू आहे ती खाली गेली तर मग खालून कडक नाही होणार चपाती, ती व्यवस्थित भाजलं जाईल आणि पिझ्झा पण रेडी होईल व्यवस्थित.
म्हणजे खालनं कडक नाही होणार. हम्म. हा, तर असा पिझ्झा आता हिच्या नादाने बनवू नका. हा हा, तर पिझ्झा सोबत ए माशी कुठून आली?
नाही, छान झालाय खरंच, बनवा मुलांना टिफिनसाठी पण छान आहे.
पिझ्झा सोबत हे काय आपण बनवलंय रे? हे काय बनवलंय?
चिकन.
चिकन.
काहीतरी आहे पण छान आहे,
एअर फ्रायर मध्ये चिकन बनवलंय. अं, थोडक्यात तंदूर चिकन असं म्हणता येईल. हम्म.
बिना तेलाचं पण छान लागतंय.
हा, बिना तेलाचं.
कडक झाले कुरुम कुरुम.
जिमला जातो म्हणून बिना ऑइलचं. आणि ह्याच्यात भदभर चार पाच पळी ऑइल टाकलंय. हम्म.
आज आम्ही सगळं हेल्दीच खातोय.
हा, अ, फक्त ह्याचा काय म्हणा, आणि त्याच्यातच सगळे हे केलं, अळणी राईस मध्येच चिकन शिजवलंय.
आळणी भात केला, हम्म चिकन आणि भात दोन्ही एकत्र शिजवलंय, छान झालंय सगळं. आज हेल्दी खातोय है ना.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त <laughs>
हा, मस्त आहे, मस्त आहे.
परत तू बरं फक्त बनव बघ, तुला देते का मी तरी काय.
मस्त आहे. नाही नाही, एक नंबर बनवलाय. तुझ्यासारखा पिझ्झा ह्या जगात कोण बनवू शकत नाही. वा वा वा.
थांब शंभू, सॉस घेते, थांब सॉस घेते एक मिनिट.
आता मला खाऊन बघावं लागेल.
जवळपास रात्रीचे अकरा वाजलेत. आमचा स्टडी टाइम चालू होता. शंभूचा स्टडी झालाय. त्याच्या अल्मनकमध्ये काही गोष्टींचे फॉर्म फिल करायचे ते करायला लागलेले आहे. पण त्याचा परवा दिवशी फॉर्म वॉर्निंग आहे आणि ना त्याचं काय काय त्याला म्हणजे ह्यावेळेस तो डान्समध्ये नाही आहे, ह्यावेळेस त्या सॉन्गमध्ये आहे ना. हां चल म्हणून दाखव, चल. हां तर मी दाखवते इथं इथं नीट थांबून व्यवस्थित बॅकने दाखवते.
When I when I am with you, the world feels bright. Everything feels happy, everything feels bright. Right. One plus one plus one is more than two. That's the magic of me and you. Me and you, side by side, smiles and laughter far and wide. Hand in hand, a hold and you. Life's as good with me and you. Ooh, ooh.
Ooh, of me and you. We can sing together, play and run. Every little thing is full of fun. One plus one is more than two. That's the magic of me and you. Me and you, side by side, smiles, laughter far and wide. Hand in hand, the world in you. Life is but with me and you, me and you, side by side. Me and you, side by side, smiles, laughter far and wide. Hand in hand, the world and you. Life is but with me and you. Ooh, ooh, of me and you.
Very nice, very nice.
झालं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Very nice. एकच माणूस आहे टाळ्या वाजवायला, माझ्या हातात मोबाईल आहे. टाळ्या तूच वाजवतो का तुझ्यासाठी? <laughs> Very nice.
ते
त्याचं फंक्शन आहे त्यावेळेला मी जाईल, पण होत असतं की त्यावेळेला आमचे मोबाईल गेटवरतीच जमा केले जातात आणि पॅरेंट्सला असंच सोडलं जातं रिकाम्या हाती. तर फक्त डोळ्याने बघता येईल तेवढं, बाकीचा डेटा येतो मेलवरती वगैरे, पण ते तिथून डाउनलोड करा हे येते म्हणून आत्ताच म्हणून दाखवलं होय. आता शंभूचं परफॉर्मन्स मी त्या दिवशी आल्यानंतर तुम्हाला सांगेलच.
आता दुसरं सॉन्ग सांग का?
हा दुसरं.